विधानसभा निवडणुकीत अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी आपल्याच पक्षातील राजन पाटील यांना विरोध केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी उमेश पाटील यांनी आपल्या मुख्य प्रवक्ता पदाचा राजीनामा दिला होता. विशेष म्हणजे महाराष्ट्रात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगले यश मिळाले असताना मोहोळ मतदारसंघात मात्र त्यांच्या उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला आहे. अजित पवार यांच्या उमेदवाराच्या विरोधात उमेश पाटील यांनी उघडपणे काम केले होते. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजू खरे विजयी झाले. राजू खरे आपलाच उमेदवार होता, त्यांना आपणच निवडून आणल्याचे उमेश पाटील यांनी ट्विट करत बुधवारी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश केला. उमेश पाटील यांनी पुन्हा देवगिरीवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. याबाबत ट्विट करत उमेश पाटील यांनी म्हटलं आहे की, माझा देवगिरी येथे सर्व मंत्री, आमदार व पार्थदादा पवार यांच्या उपस्थितीत अजितदादांच्या हस्ते पुन्हा पक्षप्रवेश झाला. ही तांत्रिक बाब आहे. मी कधीही अजितदादांना सोडले नव्हते, फक्त थोडे दिवस पक्षातून रजा घेतली होती, इतकंच उमेश पाटील यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनता अजितदादाच्या नव्हे तर तिथल्या प्रस्थापित नेत्याच्या विरोधात होती, हे निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध करून दाखवण्याची आवश्यकता होती. त्यामुळे मी व माझ्या सर्वपक्षीय सहकार्यांनी मिळून पंधरा दिवसात स्वतःचा उमेदवार देऊन राजू खरे यांना विधानसभेला तीस हजार मताने निवडून आणले. अजितदादांनी उमद्या मनाने स्वतःच्या पक्षाचा आमदार पडला तरी माझ्या जिगरबाज लढाऊ बाण्याचे कौतुक केले. मी कुठल्याही पक्षात गेलो नव्हतो. विधानसभा निवडणुकीपूर्वी मी माझ्या पक्षाच्या मुख्य प्रवक्ते पदाचा राजीनामा दिला होता, परंतु कुठल्याही पक्षात प्रवेश केला नव्हता. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभा या राखीव मतदारसंघामधील मातब्बर प्रस्थापित नेत्यासोबत टोकाचे मतभेद झाल्यामुळे मी नाईलाजाने पक्षत्याग केला होता, असे उमेश पाटील यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे.